निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक जिंकणार आहे, याच्यात पुढेही शंका नाही.
रणधुमाळी सुरू झालेली आहे निवडणुकीची. अं, कशा पद्धतीने तुमचा प्रचार प्रसार वगैरे सुरू आहे आणि किती उमेदवार तुमचे निवडून येणार?
अंबड नगर परिषदची निवडणुकी रणधुमाळी सुरू झाली आहे. अंबड नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टी रासपा युती आहे. आम्ही बावीसचे बावीस उमेदवार नगराध्यक्ष उभा केलेले आहे. आम्हाला वाटत नाही, कुठेही शंका वाटत नाही अंबड शहराच्या मतदार बंधूवर, कारण की अंबड शहरामध्ये जो विकास कोणी नाही केला तो माझ्या काळात आणि जेव्हा आमची भाऊजी नगराध्यक्ष त्या काळात चांगला विकास झाला. त्यात आम्ही देवयानी केदार कुलकर्णी या नगराध्यक्षाचे उमेदवार आहे आणि आमचे बावीस उमेदवार आहे. मला वाटतं बावीसचे नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष सगळेचे सगळे आमचे निवडून येतील, याच्या पुढे मला शंका वाटत नाही.